नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी सुमित्रासाठी देवाकडे प्रार्थना करायला येते. गुरुजी जानकीला प्रसाद देतात आणि तिला म्हणतात, तुझी सासू लवकरात लवकर बरी होईल, पण त्यासाठी तुला एक व्रत पूर्ण करावं लागेल, प्रदक्षिणेचं व्रत. जानकी म्हणते, हो गुरुजी, जोपर्यंत आईंना पूर्ण बरं वाटत नाही तोपर्यंत हे व्रत मी सारखं सुरू ठेवेल. जानकी देवीभोवती प्रदक्षिणा घालायला सुरुवात करते. बघता बघता 10 दिवस उलटून जातात. जानकी हॉस्पिटलमध्ये सुमित्राची सेवा करायला जाते. त्यावेळेस सुमित्रा सारखं सारंगचं नाव घेत असते. सारंग आता काय करतोय, कुठे आहे, तो फोनवर का बोलत नाहीये, असे अनेक प्रश्न तिला पडलेले असतात. जानकी त्यावर काहीही उत्तर देते. मात्र ऐश्वर्याला डाऊट येत असतो. घरात सगळ्यांचं नक्कीच काहीतरी चालू असल्यासारखं वाटत असतं आणि ऋषिकेश ऐश्वर्याला डोळ्याने धाक दाखवत असतो. या सगळ्यामध्ये 10 दिवस निघून जातात आणि 10व्याच्या दिवशी सारंगचा फोटो ठेवलेला असतो, अस्थिकलश ठेवलेला असतो. सगळे सारंगच्या फोटोसमोर उभं राहून रडत असतात. ऐश्वर्याला संशय असतो. ऐश्वर्या म्हणते, या सगळ्यांचा नक्कीच काहीतरी डाव सुरू आहे. या सगळ्यातून आता मलाच काहीतरी मार्ग काढला पाहिजे. जर सारंग खरंच मेलाय तर सुमित्रा आईंना ही बातमी का सांगत नाही हे लोकं? नाही, आता जे होईल ते होईल. आईंना सांगायलाच हवं की सारंग या जगात नाही आहे. इथे जानकी सुमित्राकडे येते. सुमित्राला फळं देते. सुमित्रा रडत असते, तिला काही खायचं प्यायचं नसतं. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी, मी काही खाणार पिणार नाही. मी आता तेव्हाच खाईन जेव्हा सारंग स्वतः इथे येईल आणि स्वतः मला भरवेल. आता मला काही ऐकायचं नाही आहे. 10 दिवस झाले मला हॉस्पिटलमध्ये येऊन, सारंग भेटायला नाही आला, मला फोन पण नाही केला, ऐश्वर्या पण नाही आली भेटायला. सगळं व्यवस्थित आहे ना? जानकी म्हणते, हो आई, सगळं ठीक आहे आणि लवकरच सगळं ठीक होईल, तुम्ही नका काळजी करू. सुमित्रा म्हणते, इथे बसून राहिले ना की अजून मला त्रास होईल, त्यापेक्षा घरी जाते, माझ्या सारंगला बघते, म्हणजे मला बरं वाटेल, माझ्या जीवात जीव येईल. तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता ऋषिकेशला फोन कर, त्याला सांग इथे ये म्हणाव. तू त्याला सांग गाडी घेऊन ये आणि मला डिस्चार्ज मिळवून देऊन इथून मला घेऊन जा. तू फोन करतेस का मी करू? जानकी ऋषिकेशला फोन लावते. जानकी म्हणते, आई हे बघा, मी ऋषिकेशला फोन लावलाय, ते डॉक्टरांशी बोलून घेतील, डिस्चार्ज मिळवतील आणि नंतर आपण जाऊ घरी. जानकी ऋषिकेशशी बोलण्यासाठी रूमच्या बाहेर पडते. तर इकडे ऋषिकेश सारंगकडे आलेला असतो. सारंग म्हणतो, दादा अजून किती दिवस इथे राहायचंय? अरे 10 दिवस झाले मी इथे पडलोय, आई तिथे दवाखान्यामध्ये आहे. मी गेल्याच्या दुःखात नाना आजी घरी रडतायत. अरे दादा किती दिवस हे ताणायचे, किती दिवस हे चालणार आहे अजून? फायनल धमाका आपण कधी करणार? तेवढा तिथे सौमित्र येतो. सौमित्र म्हणतो, लवकरच करणार. तसंही आपल्या प्लॅनप्रमाणे ऐश्वर्याला खात्री पटायला लागली आहे. तू या जगात नाही आहे अशी तिला खात्री पटली आहे. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा आता तू त्या ऐश्वर्याच्या वरचं प्रेशर वाढव, तू काहीही कर, पण तू असं काहीतरी कर ना की त्या ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर स्वतःहून तुझ्या हातात दिले पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, हो, एकदा का प्रॉपर्टीचे पेपर्स आपल्या हातात आले की आपण या नाटकावरती पडदा टाकून देऊ.
सौमित्र म्हणतो, दादा प्लीज तू तिला धमकावत राहा. ऋषिकेश म्हणतो, अरे हो, मी रोज तिला धमकावतो, अगदी इतकं धमकावतो ना की तिने आत्तापर्यंत सगळं कबूल करायला हवं होतं, पण ती तसं काहीच करत नाही आहे, ना काही कबूल करत आहे ना ती प्रॉपर्टीचे पेपर्स देत आहे. त्यामुळे मला आता असं वाटतं की काहीतरी वेगळं करावं लागेल आपल्याला. सारंग म्हणतो, हो दादा, काहीतरी वेगळं करावंच लागणार आहे, कारण ती ऐश्वर्या खूप लबाडबाई आहे. जेव्हा तिच्याशी हात मिळवणी करून मी तुमच्याशी लबाडी करत होतो ना, तेव्हा मी स्वतः पाहिले ऐश्वर्याने अशा काही गोष्टी केल्यात ना की ज्या गोष्टींचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. तुम्ही सरळ विचार करता, पण ती तशी नाही आहे, ती उलट्या बुद्धीने विचार करते. आत्तापर्यंत तिने तसा विचारसुद्धा केला असेल. आणि दादा, तुला घाबरून ती दोन पावलं मागे गेलं असं तुला वाटत असेल ना, तर नक्कीच ती चार पावलं पुढे जाणार आणि कोणतं तरी मोठं वादळ आपल्यासमोर आणून ठेवणार. तर इकडे ऐश्वर्या सुमित्राला भेटण्यासाठी पांढरी साडी नेसून दवाखान्यामध्ये येते. इथे जानकी ऋषिकेशला फोन लावते. ऋषिकेश फोन घेतो. तो म्हणतो, जानकी काय झाले? जानकी म्हणते, अहो इथे आईंची तब्येत खालावत चालली आहे, त्या काहीच खातपीत नाही आहे, सतत सारंग भाऊजींची आठवण काढतायत. मला असं वाटतं की आपण हे नाटकच करतोय ना, मग आपण आईंची आणि सारंग भाऊजींची भेट घडवून देऊ ना, आईंना सगळं खरं सांगू. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे कसं शक्य आहे? आत्तापर्यंत जे केलं आपण ते सगळं वाया जाईल. इतके दिवस आपण निभावलंय ना, आता इमोशनल होऊ नको. जानकी ऋषिकेश बोलत असतात आणि ऐश्वर्या दवाखान्यात जानकीच्या मागून जात असते. जानकी ऋषिकेशला रिक्वेस्ट करत असते, सुमित्राला सगळं सांगूया असं म्हणत असते. तर इकडे सुमित्रा पाणी प्यायला उठते आणि ऐश्वर्या पांढरी साडी नेसून आतमध्ये येते. सुमित्रा ऐश्वर्याला तसं बघते. सुमित्रा ऐश्वर्याला त्या पांढऱ्या साडीत, कपाळावर टिकली नाही, हातात बांगड्या नाही, हे सगळं बघून एकदम तिला धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं हा काय अवतार आहे? गळ्यात मंगळसूत्र नाही, कपाळावर टिकली नाही, हातात बांगड्या नाही आणि ही काय साडी नेसली, पांढरी साडी? ऐश्वर्या म्हणते, आई अहो मी कशी काय असं राहू चांगलं, कशी काय गळ्यामध्ये मंगळसूत्र घालू आणि तुम्ही मला माझ्या हातातल्या बांगड्यांबद्दल विचारताय ना? पण आई अहो मग कुंकू पुसले, चुडा फुटलाय. अहो माझा नवरा सारंग, तुमचा मुलगा सारंग या जगामध्ये नाहीये असं म्हणून ऐश्वर्या मोठमोठ्याने रडायला लागते. सुमित्राच्या हातातलं ते पाण्याचं भांडं खाली पडतं. जानकीला तो आवाज जातो. जानकी फोन कट करते आणि आतमध्ये जाते. जानकी समोर ऐश्वर्याला उभं राहिलेलं बघते. सुमित्राला सगळं कळलंय, सुमित्राला धक्का बसलाय हे ती बघते. सुमित्रा म्हणते, अगं ऐश्वर्या तू काय बोलते, तुझं तुला तरी कळतंय का? माझा सारंग, माझा मुलगा, माझा सारंग या जगात नाहीये बोलतेस तू? अगं जानकी ही काय बोलते, हिचं हिला तरी कळतंय का? बोल ना, विचार ना हिला काहीतरी.
जानकी बोल हिला, हिला सांग हे सगळं खोटं आहे. अगं आत्तापर्यंत तूच मला सांगत आली होतीस ना, सारंग बरा आहे, तो शेतावरती गेलाय, तो घरी झोपला आहे, त्याला बरं वाटत नाही आहे. आणि आज आज हीच ऐश्वर्या त्याच्या नावाने आंघोळ करून इथे आली आहे. जानकी बोल, मी त्याची आई आहे, माझ्यापासून तरी काही लपवून ठेवू नकोस ना, सांग ना काय झालंय. ऐश्वर्या म्हणते, बोल ना जानकी आता. अगं आई काहीतरी विचारतायत, उत्तर दे त्यांच्या प्रश्नांची. अगं का लपवून ठेवता हे सगळं आईंपासून? कधीतरी ते सांगावं लागणारच आहे ना. अगं तो त्यांचा हक्क आहे, त्यांचा तो मुलगा आहे, त्या विचारतायत तर सांगून टाक ना जानकी. या सगळ्याचा खेळ करू नको जानकी, प्लीज सांगून टाक. जानकी म्हणते, ऐश्वर्या गप्प बस, तुझी नाटकं बाद झाली. ही पांढरी साडी नेसून तू आईंसमोर का आलीस? हे काय नवीन कारस्थान आहे तुझं? हे बघ, त्यांच्यासमोर अशी खोटी बडबड तू करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, जानकी अगं मी खोटं बोलते हे तू सांगतेस मला? अगं मी का खोटं बोलेन? नवरा गेलाय ना, सारंग गेलाय, आणि त्याच्या जाण्यासाठी मी हे असं खोटं बोलेन? हे असं आयुष्य जगण्यामध्ये मला काही हौस नाही आहे. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या बास कर. ऐश्वर्या म्हणते, आई मी तुम्हाला खरंच सांगते, हे लोकं सगळं लपवतात तुमच्यापासून, खोटं बोलतायत, तुम्हाला मुद्दाम काही सांगत नाही आहेत. पण आज मी तुम्हाला सत्य सांगायलाच आले, कारण तो तुमचा हक्क आहे. सारंग तुमचा मुलगा आहे. आपल्या घरी पोलीस आले होते, सारंगचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याची कार दरीत पडली हे सांगायला, ते सगळं खरं होतं. पण त्या अपघातामध्ये सारंग आपल्याला सोडून गेलेत हे पण तेवढंच खरं आहे. ते तुम्हाला नाही सांगितलं यांनी. आई, अहो या सगळ्यांनी मुद्दाम ते सगळं तुमच्यापासून लपवून ठेवलं. सारंग जाऊन आज 10 दिवस झालेत. या सगळ्यांनी तुम्हाला काही न कळवता बाहेरच्या बाहेर सारंगचे सगळे विधी केलेत. सारंगचा फोटो लागलाय घरात, त्याच्यावरती सारंगच्या फोटोवर हार लावलेला आहे, सारंगच्या फोटोसमोर अखंड दिवा जळत असतो. आणि ही जानकी म्हणते हे सगळं खोटं आहे, मी खोटं बोलते. सुमित्रा जानकीकडे बघते आणि विचारते, जानकी खरं आहे हे? सारंग या जगात नाही आहे हे खरं आहे का? जानकी म्हणते, हो खरं आहे ते, सारंग भाऊजी या जगातच नाही आहेत. सुमित्राला धक्का बसतो आणि ती खाली पडते. सुमित्रा म्हणते, मला घरी जायचे, मला आत्ताच्या आत्ता घरी जायचे. जानकी म्हणते, आई तुम्हाला आत्ता कुठेच जाता येणार नाही, डॉक्टरांनी तुम्हाला आराम करायला सांगितलंय, तुम्हाला अजून डिस्चार्जही मिळालेला नाही आहे, तुम्ही नाही जायचे कुठे. सुमित्रा जानकीला ओरडते. सुमित्रा म्हणते, बास आता मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही आहे. अगं माझ्यापासून तू एवढी मोठी बातमी लपवून ठेवलीस, पाप केलंयस तू, खूप मोठं पाप. मला आता तुझं काहीच ऐकायचं नाही आहे. ऐश्वर्या चल आत्ताच्या आत्ता घरी जाऊ आपण, मला इथून घरी जायचंय, चल मला घेऊन चल. जानकी सुमित्राला अडवायला जाते. सुमित्रा जानकीला बाजूला ढकलून देते आणि ऐश्वर्यासोबत घरी जायला निघते.
तर इथे सारंग ऋषिकेशला म्हणतो, दादा, तू प्लीज एकदा आईला फोन कर. मी बोलणार नाही, मला फक्त तिचा आवाज ऐकायचा आहे. मला आईची खूप काळजी वाटते. दादा, प्लीज एकदा एकदा फोन कर. ऋषिकेश म्हणतो, शांत हो, जानकी आहे तिथे दवाखान्यामध्ये. जानकी आईची काळजी घेते, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तेवढ्यात ऋषिकेशचा फोन वाजतो. जानकीचा फोन आलेला असतो. ऋषिकेश तो फोन घेतो. जानकी रडत असते. ऋषिकेश जानकीचा आवाज ऐकतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश विचारतो, जानकी, रडायला काय झालंय? सगळं ठीक तर आहे ना? जानकी म्हणते, ऋषिकेश, ती ऐश्वर्या इथे पांढरी साडी नेसून आईंकडे आली होती. ऐश्वर्याने आईंना सगळं सांगितलंय. सारंग भाऊजी या जगात नाहीये हे आईंना सगळं सांगून टाकलंय. आईंना इमोशनली खूप त्रास झालाय. ऋषिकेश, आईंची तब्येत आधीच नाजूक आहे. इतके दिवस हॉस्पिटलमध्ये होत्या आणि आता त्या घरी गेल्या आहेत. त्यांना आता खूप मोठा धक्का बसलाय. ऋषिकेश, मला असं वाटतंय की बाद झालं, हे नाटक आपण बंद करूया. त्या ऐश्वर्यामुळे मी माझ्या घरातल्यांना अजून त्रास नाही देऊ शकत. फार फार तर काय होईल, ती प्रॉपर्टी ऐश्वर्याच्या घशात जाणार आहे ना, मग जाऊ देत ती प्रॉपर्टी तिच्या घशामध्ये. त्या प्रॉपर्टीपेक्षा मला माझी माणसं महत्त्वाची आहेत. ऋषिकेश, अहो आपण याआधीही घराबाहेर राहिलोय, पुन्हा राहू, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. पण प्लीज हे सगळं थांबवा आता. त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यासाठी मी माझ्या माणसांचा जीव धोक्यात नाही टाकू शकत. ऋषिकेश, आज काहीही झालं तरी हे नाटक आपल्याला संपवायलाच पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, जानकी शांत हो, हे सगळं आपल्याला इतक्यात थांबवता येणार नाही आहे. अजून काही दिवस बास मग. जानकी, आत्ता यावेळेस तू आईसोबत असणं जास्त गरजेचं आहे. तू जा, तू आता आईजवळ जा, थांबव तिला. जानकी म्हणते, अहो ऋषिकेश, मी कसं थांबवू? आई ऑलरेडी घरी जायला निघालेत. ऐश्वर्या घेऊन गेली आहे घरी आईंना. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू पटकन तिथून निघ आणि मी इथून निघतो. त्या ऐश्वर्याने घरी जाऊन नवीन काहीतरी पराक्रम करण्याआधी आपल्याला काहीतरी करायला हवं. तू निघ आता पटकन तिथून, मी येतोच आहे. ऋषिकेश फोन ठेवतो आणि जानकीसुद्धा इथून निघते. सारंग म्हणतो, दादा मी तुला सांगितलं होतं ती ऐश्वर्या तशीच आहे. ती दोन पावलं मागे गेली ना, चार पावलं पुढे जाऊन वादळ घेऊन येणार. आली ना घेऊन ती शेवटी. ऋषिकेश म्हणतो, तू म्हणतोयस ते सगळं बरोबर आहे रे, पण आता मला टेन्शन आले. आईला या सगळ्याचा त्रास होईल, त्याचं काय करायचं? सारंग म्हणतो, दादा माझं ऐक रे, मी येतो तुझ्यासोबत, जे व्हायचं ते होऊ देत. ऋषिकेश म्हणतो, नाही सारंग, तू नाही येऊ शकत आता माझ्यासोबत. तू इथेच थांब, आपल्याला हे असं करून चालणार नाही. अरे आपली एक चूक आणि हातातलं सगळं निघून जाईल. आपल्याला ऐश्वर्याच्या तावडीतून सगळं सोडवायचे, आपलं कुटुंब, आपलं घर सगळं सोडवायचे तिच्या तावडीतून. त्यामुळे तू इथेच थांब, मी जातो घरी. सारंग म्हणतो, जा जा लवकर जा घरी आणि मला वेळोवेळी फोन करून कळवत राहा तिथे काय होते ते. आईची काळजी घे. ऋषिकेश ठीक आहे म्हणतो आणि तिथून निघतो.
सारंगला घरी आईची काळजी वाटत असते. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या सुमित्राला घेऊन घरी येते. सुमित्रा धावत येते आणि ती सारंगचा समोरचा फोटो बघते. जानकी त्यांच्या मागे मागे आलेली असते. नाना म्हणतात, अगं सुमित्रा, स्वतःला सावर, देवाच्या इच्छेपुढे आपलं काय चालणार ग? सुमित्रा म्हणते, देवाच्या इच्छेपुढे तर आपण हरलो, पण माणसांची इच्छा काय? या सगळ्यांनी माझ्यापासून सगळं लपवून ठेवलं होतं. या आईचे तुम्ही सगळे गुन्हेगार आहात. सुमित्रा सगळ्यांना ओरडत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा जानकीला म्हणते, तू सगळ्यांना सांगितलं होतंस ना लपवायला? जानकी सुमित्राजवळ येते आणि म्हणते, आई, माझं एकदा ऐकून घ्या. सुमित्रा जानकीला लांब ढकलते आणि म्हणते, लांब हो माझ्यापासून, मला हातसुद्धा लावायचा नाहीस तू. सुमित्रा ऐश्वर्याला रूममध्ये घेऊन जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, स्वतःला जप हा, कारण सारंगचा अंश आहे ना तुझ्या पोटात. तर थोड्या वेळाने जानकी, अवंतिका, सौमित्र, ऋषिकेश सारंगकडे येतात. जानकी सगळ्यांना म्हणते, आता मी आईंना सगळं खरं खरं सांगणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्यायची यामध्ये, मला बाकी काही ऐकायचं नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी, तू हे असं का करतेस? आईला बरं वाटण्यासाठी सारंगने आईसमोर जाणं गरजेचं आहे. हे असं तुझं म्हणणं आहे आणि हे शक्य आहे का? तर रात्री ऐश्वर्या बाहेर आलेली असते. एक माणूस ऐश्वर्याच्या तोंडावरती कपडा लावतो आणि तिला एका कारमध्ये घेऊन जातो. ऐश्वर्याला कारमध्ये टाकून तो माणूस निघून जातो. ऐश्वर्या बेशुद्ध पडलेली असते. थोड्या वेळाने ऐश्वर्या शुद्धीवर येते तेव्हा तिला कळतं की तिला कारमध्ये लॉक केले. ऐश्वर्या कारमधून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न करते, मोठमोठ्याने ओरडत असते.